हाय, हॅलो, नमस्कार. मध्ये नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आहे margashirshaचा पहिला गुरुवार. सो आपल्या भगिनींपैकी बऱ्याच जणींचा उपवास पण असेल. सो माझा पण आज फास्ट आहे. सो काकूंचं सगळं वगैरे आवरलं, आम्ही खिचडी वगैरे आधीच बनवून ठेवली. आता फक्त मला पूजा वगैरे मांडायची आहे आणि पूजा वगैरे मांडली की नैवेद्य वगैरे दाखवून मग संध्याकाळी कथा वगैरे वाचते. तर रांगोळी वगैरे सगळं काढायचं राहिलं, कारण बेबी आज जरा थोडी किरकिर केली. मग त्याला आत्ताच आंघोळ वगैरे सगळं झालं, तो झोपला आहे. म्हटलं चला आता तो झोपला आहे तोपर्यंत माझ्याकडे टाईम आहे, तर मी बाकीचं सगळं करून घेते. सो तुम्हाला margashirsha पहिल्या गुरुवाराच्या हार्दिक शुभेच्छा आणि महालक्ष्मी तुम्हा सगळ्यांवरती प्रसन्न राहो हीच माझ्याकडनं प्रार्थना. सो चला मी माझी बाकीची कामं करून घेते आणि भेटते लवकरच. सो पूजेचं जे सामान आहे ते मी काल आणलं नव्हतं, तर सकाळी मला पप्पांनी आणून दिलं. तर या आहे दुर्वा, ज्या की आपल्याला घटामध्ये टाकायला लागतील. त्याच्यामध्ये फुलं आणि हार आणि विड्याचे पानं त्याची घटाला लागतात आणि देवीला फुलाचा हार आणि नारळ. सो मी पटपट पूजा वगैरे मांडून घेते. आणि आजच्या दिवशी आपण 5 फळं असं ठेवतो पूजेला, तर लकीली 4 तर मला वेगवेगळे मिळाले, पण एक ॲपल मला डबल घ्यायला लागलं. ठीक आहे, कालपर्यंत चिकू होते पण बेबीने चिकू संपवले. सो जेव्हा आपल्याला 1 रुपयाचं वगैरे नाणं पाहिजे असतं तेव्हा सापडता सापडता आणि दुर्वा, पानं, देवीसाठी हा हार, फुलं. सो आजची जी पूजा आहे त्या पूजेचं साहित्य मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे असं साहित्य लागणार आहे: तांदूळ, नारळ, त्याच्यानंतर हार देवीला, फोटोला आणि विड्याची पानं, दुर्वा, इथे सुपारी आणि नाणं आहे, फुलं आणि आपला कलशसाठी हा तांब्या, पाणी भरायला, 5 फळं. तर एवढं सगळं मी घेतलेलं आहे. तर कलश वगैरे पटपट मांडून घेते आणि नैवेद्यासाठी याच्यामध्ये गूळ ठेवणार आहे मी आणि मी जी खिचडी बनवली आहे ती खिचडी. कलश वगैरे घेऊन जाते. आताच पूजा वगैरे झाली आणि आता जवळजवळ 1 वाजत आला. मी माझी उपवासासाठी बेसिक खिचडी बनवलेली आहे साबुदाण्याची आणि थोडासा बटाट्याचं चिवडा वगैरे आहे. सो चला, तुम्ही पण फराळाचं करा, मी पण करते. आणि संध्याकाळी मग आरती वगैरे, कारण आता बेबी झोपलेला आहे आणि आरती करायला लागली की तो उठेल. सो मी थोडासा मंत्र वगैरे बोलली आत्ता आणि संध्याकाळी मग आरती वगैरे, मग कहाणी वगैरे वाचायची, मग सगळे मिळून आरती वगैरे होईल. सो चलो, आपण संध्याकाळीच भेटू डायरेक्टली. बाय. हां, तुम्हाला फराळाचं मी बनवलं आहे बाय the way, तर ते क्विकली दाखवते तुम्हाला. चल म्हटलं आज तुमच्यासोबतच फराळाचं ताट बनवते. काकू आत्ताच छानपैकी सगळं आवरून गेलं आहे आणि साबुदाण्याची खिचडी मी काहीशी अशी बनवून ठेवली होती आणि दही सोबत असं खाईल मी, कारण आपलं अगेन हे पण चालू आहे डाएटचं वगैरे. सो मी मग अशी खिचडी बनवून ठेवली होती, त्याच्यामुळे मला आता लिंबू, दही, आमच्यामध्ये ना, म्हणजे आम्ही खिचडीमध्ये उपवासाला ना कोथिंबीर वगैरे टाकतो, बट हे जिरं वगैरे असं काही टाकत नाही. तुम्ही तर माझी आधीची पण रेसिपी बघितली असेल, तुमच्या लक्षात आलं असेल. काढून घेते माझ्यासाठी. खाल्ला तर वरून पण ठेव थोडीशी. आज त्याला नॉर्मलच जेवण आहे. त्याचं जे डॉक्टरांची काल व्हिजिट होती आणि डॉक्टर बोलले की तुम्ही आता नॉर्मल जेवण वगैरे करू शकता वगैरे, मग त्याच्यामुळे तो पण थोडीशी खाईल माझ्यासोबत. त्याच्यामुळं मला नेहमी खिचडी जास्तच करायला लागते आणि हे सगळ्यांच्याच घरी होत असेल मे बी. एका इकडं उपवास असला की सगळ्यांसाठीच खिचडी बनते, म्हणजे जेवण वगैरे पण असतं, बट थोडासा चिवडा. मला काही वेफर्स नाही आवडत म्हणून नुसतं चिवडाच. सो अशी काहीशी आज उपवासाची खिचडी आहे. परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागलं. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं फुगली, दास दासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करे, तिचे लाड पुरवी. त्या दोघांचे पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं शांबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? आलीस कुठून? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून बघून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आलीय गं, राणीला भेटायचंय. कुठं आहे गं राणी? दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहे, सख्यांशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील. तुला गं त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उन्ह धुणं बोलतील, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झालीय राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना? मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झाला संपत्तीचा, पैशांची धुंदी आलीय.
गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारणी, तिला कोण विचारते? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल, तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडून नमस्कार केला. ते व्रत मला सांगाल, मी ते नेमानं करेन. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवर राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीनं मी क्षमा मागते, कृपा करा. वरून वगैरे जाऊन आले आत्ताच. तोपर्यंत माझी कथा वगैरे सगळी वाचून झाली आणि म्हटलं चला आरतीला सगळे सोबत बसूयात. सो मग या चिमण्याला पण घेतलं आरतीला आणि आता फक्त आरती वगैरे राहिली. मग आरती वगैरे झाली की मी माझी बाकीची कामं करायला रेडी. है ना बाबू? जय बाप्पा करायचं आता. तू असे असे करशील, अच्छा अच्छा जय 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 बाप्पा, जय जय बाप्पा असं करायचं. हं? सापडलं का रे वरुण? हो ये, पायावर पाणी टाकून ये. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. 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 अशा हात जोड. हात मागे का करतो बाळा? हे बघ. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. तू घंटी घे वाजवायला. कुठे ठेवली रे मी? हा, कापूर तिकडे त्याच्यात टाकून ठेवायचं का आधीच याच्यामध्ये? ठीक. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
लाव ना.
लगेच नाही ना, थोडं उद्या ना, अर्धवट.
मग तसं नसतं, पहिल्यापासून असं एकच लाव ना, सगळे थोडी लावायचे. थांब जरा, थांब.
मला भीती वाटते रे बाबा. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबरी फणवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामीन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय ओवाळ वारती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिस तू बघता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरी लक्ष्मी मातेला, अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता, प्रसन्न वदने प्रसन्न होती तारिस तू बघता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करुणी मन निर्मल झाले. श्यामबाला दासीला ही पावन हो माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिस तू बघता. गुरुवारी हे व्रत जे करीती नेमधर्म करुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघिट हो करणी. केळकर गुरुजी रमला गुण गाता गाता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिस तू बघता. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलंगिन आनंदे पूजन भावे वाळीन मने नमा.
आरामात गा.
तमेव माता पिता तमेव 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 सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मका वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणयोति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय लक्ष्मी माता प्रसन्न, जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. हे घे. तू घे आणि मग याला की मग मी उठते. सगळ्या घरामध्ये आरती येते ना. जय लक्ष्मी माता. जय लक्ष्मी माता. थांब ना बाळा, आलेच. जय लक्ष्मी माता.
हा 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 हा.
घेतली का?
हो.